मानव जेव्हा आपल्या केबिनमधून बाहेर पडला तोपर्यंत संपूर्ण ऑफिस ओस पडले होते. त्याने जाणूनबुजून उशिरा निघण्याचा निर्णय घेतला होता. काही दिवसांपासून त्याचे मन कमालीचे उदास होते. त्याला कुणाशीच बोलायचे नव्हते. विशेषतः त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल तर मुळीच नाही. तेजस्वीसोबत पुनर्विवाह केल्यापासून तो एका विचित्र मानसिक तणावात होता. लोकांच्या चर्चांनी त्याचा संताप अनावर झाला होता. राधिकाचा कॅन्सरमुळे अकाली मृत्यू झाल्याने त्याचा संसार उद्ध्वस्त झाला होता. त्यावेळी मुलंही खूप लहान होती. यश चार वर्षांचा आणि ओवी सहा वर्षांची. घरात मोठे दादा आणि वहिनी होते. पण त्यांनाही एवढा वेळ नव्हता की ते मानवसोबत राहून त्याच्या मुलांची जबाबदारी घेतील. एका महिन्यानंतर वहिनींनी त्याला समजावले, भाऊजी, मरणारा मरून जातो, पण मागे उरलेल्यांना जगावंच लागतं. राधिका तुमच्यासाठीच नाही तर आमच्यासाठीही एक मोठी पोकळी ठेवून गेली आहे. पण आता मुलांकडे बघा, त्यांच्या भविष्याचा विचार करा. या दुनियेत टिकायचं असेल तर तुम्हाला दुसरं लग्न करावंच लागेल. वहिनींचं बोलणं ऐकून मानव ढसाढसा रडू लागला. या परिस्थितीची त्याने कधी कल्पनाही केली नव्हती. सावत्र आई असलेल्या मुलांची होणारी उपेक्षा डोळ्यांसमोर तरळू लागली. त्याला वाटू लागलं, माझ्या मुलांचंही तेच होणार का? तो निर्धाराने वहिनींना म्हणाला, माझी लग्न करण्याची इच्छाच नाही आणि मुलांबाबत सांगायचं झालं तर ते कसंतरी स्वतःला सावरतील. जाताना वहिनीने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि थंड श्वास घेत म्हणाल्या, भाऊजी, तुमची मुलं आमच्यासोबत राहू शकतात. परिस्थिती स्थिर झाली की तुम्ही त्यांना घेऊन जा. पण तुम्ही आत्ता कामावर जाणार का की घरीच राहणार? मानव शांत राहिला. शेवटी त्याने मुलांना वहिनींबरोबर पाठवले. पण स्टेशनवरून घरी येण्यासाठी त्याचा एकही पाय पुढे पडत नव्हता. मनात घालमेल, डोळ्यात अश्रू आणि ओठ थरथरत होते. स्वतःला सावरायचा प्रयत्न करत तो जवळच्या एका बागेत जाऊन बसला. कसाबसा मनाला आवर घालून तो ऑफिसला जाऊ लागला. काही दिवस सहकर्मचारी सहानुभूती दाखवत होते, मदत करत होते. पण नंतर सगळं पूर्ववत झालं. काळ कुणासाठी थांबत नाही. काही महिने कधी निघून गेले हे त्यालाही कळले नाही. ऑफिसमधून निघताना एखादा सहकारी त्याला घरी जेवायला बोलवत असे. मानव त्यांच्या घरी रात्रीचे जेवण करून फक्त रात्र काढण्यासाठी स्वतःच्या घरी येई. पण लवकरच त्याला जाणवू लागलं, ज्या घरांमध्ये तो सहजपणे जात होता तिथे प्रत्येक वेळी हळूहळू विवाहाचा विषय काढला जाऊ लागला. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे लोक त्याच्यावर दबाव टाकत होते. सगळेजण आपला अधिकार आणि आत्मीयतेचा हवाला देत मानवकडून होकार मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होते. पण मानवला समजत नव्हतं या परिस्थितीला तोंड कसं द्यावं. त्याला हेही स्पष्ट दिसत होतं की मित्रांच्या पत्नी काही ना काही निमित्त काढून हॉलमधून बाहेर जात होत्या. त्याने स्वतःला एक अपुरी वस्तू समजायला सुरुवात केली.
आता तो आपल्या सहकाऱ्यांपासून कटाक्षाने दूर राहू लागला. जे लोक त्याच्याकडून पुनर्विवाहाची अपेक्षा करत होते त्यांना पाहताच तो आपला मार्ग बदलत होता. घटस्फोटित किंवा जास्त वय झालेल्या मुलींच्या भेटी ठरवून त्याला त्यांच्यासमोर बसवण्यात येत होतं. त्या स्वतः उदास होत्या, त्यांच्या डोळ्यांमध्येही वेदना होत्या. आता ऑफिसमधून घरी जाताना कुणी त्याला चल आमच्याकडे ये असं म्हटलं तरी तो तिथून काहीतरी कामाचं निमित्त काढून निसटायचा. एक दिवस प्रकाशने हद्दच केली. तो थेट त्याच्या टेबलावर बसत म्हणाला, काम झालं का? राहिलं असेल तर पटकन पूर्ण कर. आज आमच्या मॅडमनी तुला घरी बोलावलं आहे. रचनाने सांगितलं तुला घेऊनच या. मानव हसत म्हणाला, काही विशेष आहे का? प्रकाश डोळे मोठे करून म्हणाला, विशेष समज, कोल्हापूरचे वसंतराव त्यांच्या मुलीला घेऊन आले आहेत. तुझ्या पसंतीचा विषय आहे. तिचा फोटो पाहूनच तू तिला पसंत केलं होतंस. आता चर्चा करायची वेळ आली हे ऐकून मानव चमकला. मी कोणाचा फोटो पसंत केला होता? प्रकाश वैतागून म्हणाला. अरे विसरलास? त्या दिवशी रचनाने मोबाईलवर तुला फोटो दाखवला होता. मानव आश्चर्यचकित होऊन होत म्हणाला, अरे त्या दिवशी रचना वहिनीने त्यांच्या मोबाईलमधील एक ग्रुप फोटो दाखवला होता आणि मला विचारलं होतं, फोटो छान आहे ना? मी सहज म्हटलं होतं, हो छान आहे, पण त्या व्यतिरिक्त काहीच बोलणं झालं नव्हतं. प्रकाश चिडून म्हणाला, अच्छा, म्हणजे आम्हाला चांगलंच मूर्ख बनवलंस. असं म्हणत तो जोरात केबिनचा दरवाजा लावून तिथून निघून गेला. मानव बराच वेळ एकटाच बसून राहिला. डोळ्यांसमोर त्या ग्रुप फोटोमधील अतिफॅशनेबल तरुणी फिरत होती. ती राधिकाची जागा कधीच घेऊ शकत नाही हा विचार त्याच्या मनात ठाम होत गेला. दुसऱ्या दिवसापासून प्रकाशने त्याला टोमणे मारायला सुरुवात केली. फुकटचं खाणारा, खादाड अशी उपाधी देत तो मानवची बदनामी करण्याचा कोणताही प्रयत्न सोडत नव्हता. तेवढ्यात वहिनींचा फोन आला. ओवी आजारी आहे हे ऐकताच मानवचं काळीज धडधडू लागलं. तो सगळ्या बाजूने तणावाखाली होता. राधिका होती तेव्हा मी किती निर्धास्त होतो या विचाराने त्याचा खालचा ओठ थरथरू लागला. शेवटी त्याने आठवडाभराची सुट्टी घेतली आणि गावी पोहोचला. ओवी पलंगावर पडली होती. यश मळकट कपड्यात अनवाणी पायाने मातीत खेळत होता. मानवचं काळीज शून्य झालं. घरातलं सगळं काम करून वहिनी थकून जात होत्या. मानव आल्यावर त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, खूप चांगलं केलं भाऊजी तुम्ही आलात. मुलं तर तुमची खूप आठवण काढत होती. आता ओवीवरही व्यवस्थित उपचार करता येतील. मलाही कित्येकदा औषध द्यायचं लक्षात राहत नाही. मुलांची अवस्था पाहून मानव अस्वस्थ झाला. त्याने कधी कल्पनाही केली नव्हती की त्याच्या अनुपस्थितीत मुलांची अशी अवस्था होईल. रात्री उशिरापर्यंत तो ओवीच्या डोक्याजवळ बसून तिच्या केसांमध्ये हात फिरवत राहिला. मुलांची व्याकुळता पाहून त्याच्या मनात एकच विचार घोळत राहिला, मी किती मौल्यवान नातं गमावलं आहे. राहिल्यामुळे मुलं पुन्हा त्याच्याशी हळूहळू मिसळू लागली. ओवीही आता बरी झाली होती. एके दिवशी अंगणात कपडे धुवून सुकत टाकताना वहिनीने सहजच विषय काढला, भाऊजी, तुम्ही मुलांसोबत एवढा वेळ घालवू नका. त्यांना तुमची सवय लागेल. दोन दिवसात तुम्ही परत निघून जाल आणि मग पुन्हा बाबा बाबा म्हणून रडायला लागतील. मानव गप्प राहून समोरच्या झाडाकडे पाहत होता. वहिनीने पुढे जोडलं, हे बघा भाऊजी, जर मुलांना बरोबर घेऊन जायचं असेल तर पहिल्यांदा लग्न करा, मग संपूर्ण कुटुंबासोबत हसत खेळत इथून निघा. मानवने काहीच उत्तर दिलं नाही. त्यांच्या शांततेत नकार नव्हता हे पाहून वहिनींचा उत्साह वाढला. त्या त्याला समजावत म्हणाल्या, तुम्ही तोंडाने काहीही म्हणा, पण हे तर मान्यच आहे ना की दुनियादारी निभावणं सोपं नाही. एकट्याने आयुष्यभर राहणं अवघड असतं भाऊजी. मानवने मान खाली घातली. वहिनी खरंच सत्य बोलत होत्या. स्वतःच्या स्वार्थासाठीच ऑफिसमधले मित्र आणि सहकर्मी त्याच्यासमोर मुली आणत होते. पण त्याच वेळी हे सगळं त्याच्यावर उपकार असल्यासारखं भासवत होते आणि नकार मिळताच दोन चार दिवसात भरपाई मिळवण्यासाठी त्याच्याकडे ॲप्लिकेशन घेऊन उभे राहत होते. जे मित्र रोज त्याला जेवायला घरी बोलवत होते तेच नंतर त्याला फुकटचं खाणारा आणि खादाड म्हणायला लागले. मागेपुढे पाहत नव्हते. त्या रात्री मानव मोठ्या दादासोबत घरी पोहोचला तेव्हा घरभर स्वयंपाकाचा सुवास दरवळत होता. किती दिवस झाले असं जेवण खाऊन, तो मनातच म्हणाला. जेवण वाढताना वहिनीने पुन्हा एकदा विषय काढला, भाऊजी, तुमच्या लग्नासाठी बरीच स्थळं येत आहेत. पण मला असं वाटतं तुमचं लग्न अशा मुलीशी करावं जिनेही तुमच्यासारखाच आपला जोडीदार गमावला असेल. मानव तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागला. त्याला स्वतःकडे असं आश्चर्यचकित बघताना पाहून वहिनी मंद हसल्या आणि म्हणाल्या, तुम्ही असं काय बघताय भाऊजी? अविवाहित मुलींना अविवाहित मुलांसाठी सोडून द्या. जरा विचार करा, कुमारी मुली तुमच्याबरोबर खऱ्या मनाने संसार करू शकतील का? तुटलेल्या मनाला तुटलेलं मनच समजू शकतं. मानवला आत्तापर्यंत अशाच मुली दाखवल्या गेल्या होत्या, पण कोणीही त्याला इतक्या स्पष्ट शब्दात समजावलं नव्हतं. त्या रात्री तो अख्खी रात्र कूस बदलत होता. वहिनींचे शब्द त्याच्या मनात गुंजत राहिले. त्याला जाणवत होतं, अशा प्रकारे संसाराची गाडी फार काळ चालणार नाही. ऑफिसमध्ये लोकांची हेटाळणी, स्त्रियांशी बोलताना संशयी नजर टाकणं, मुलांची दयनीय अवस्था या सगळ्या गोष्टींचा तोडगा काढणं गरजेचं होतं.
तीन महिन्यांनी कोणताही गाजावाजा न करता मॅट्रिमोनियल साईटवर भेटलेल्या तेजस्वीशी मानवचं लग्न झालं. लग्नानंतर काही दिवसातच तिने घराची जबाबदारी खांद्यावर घेतली. मुलंही तिच्याशी सहज मिसळली. मानव विचार करत राहिला. वहिनी चुकीच्या नव्हत्या. कुमारी मुलगी इतक्या सहजतेने हाच संसार स्वीकारू शकली नसती, जितक्या सहजपणे तेजस्वीने स्वीकारला. पुण्याला परतताच तेजस्वीने घर व्यवस्थित सांभाळायला सुरुवात केली. तिने मुलांच्या शाळेत प्रवेश घेतला. रोज सकाळी त्यांना प्रेमाने उठवणे, त्यांना तयार करून शाळेला पाठवू लागली. मानवचा हरवलेला आत्मविश्वास पुन्हा उगम पाहू लागला. खरंच पुरुषाला आयुष्यात यश मिळवण्यासाठी स्त्रीच्या प्रेमाची गरज असते. फक्त स्त्रीच त्याच्या व्यक्तिमत्वाला आत्मसंपन्नता आणि एक संपूर्ण रूप देते. त्याला भटकंतीपासून थांबवते आणि स्थैर्य देते. मानवच्या घरगुती जीवनाला सुचारू मार्ग मिळाला होता. तो तेजस्वीसोबत आनंदी होता. तेजस्वीच्या व्यक्तिमत्वात त्याला राधिकाची झलक दिसायची. कधी तो राधिकाच्या आठवणीत हरवायचा तेव्हा न बोलताच तेजस्वी त्याच्या मनातलं जाणायची. आणि त्याला हसवायची. पण कधी ती स्वतः उदास असेल तेव्हा मात्र मानव अस्वस्थ व्हायचा. कदाचित पुरुषामध्ये एवढी सहनशक्ती नसते. तो पत्नीला पूर्णपणे स्वतःमध्येच गुंतवून ठेवू इच्छितो आणि तिच्या दुःखासमोर असह्य होतो. संध्याकाळी मानव थेट ऑफिसमधून घरी परतायचा. मुलं स्वच्छ कपडे घालून खेळताना दिसायची. तेजस्वी नीटनेटके राहायची आणि तशीच मुलांनाही ठेवायची. तिचा चेहरा एवढा गंभीर आणि प्रभावशाली होता की जो कोणी पाहिल तो तिच्या व्यक्तिमत्वाकडे आकर्षित व्हायचा. घरामध्ये सुख शांती नांदत होती, जशी एका आदर्श कुटुंबात असावी. मानवचा सुखी संसार पाहून ऑफिसमधले सहकर्मचारी आता त्याच्यावर ईर्ष्या करायला लागले होते. जेव्हा त्याचा संसार उद्ध्वस्त झाला होता तेव्हा हेच लोक त्याच्याबद्दल कृपा आणि सहानुभूती व्यक्त करत होते आणि आज आज तेच लोक त्याच्यावर ईर्ष्येने, तुच्छतेने पाहत होते. ही ईर्ष्या त्याला थेट आणि अप्रत्यक्षरित्या अनुभवायला मिळत होती. खरकटं भांडं चाटण्यात काय आनंद? वेगवेगळ्या स्वादांची सवय लागली असेल. एकदा विधवा झाल्यानंतर पुन्हा कुठे ती सुहासिनी होणार? तेजस्वीबद्दल निरनिराळे कटू शब्द कानावर पडत होते. मानव सगळं गप गुपचूप ऐकत होता. उलट काही बोलणं त्याच्या स्वभावात नव्हतं. पण त्या शांततेच्या आड त्याच्या मनात चीड साठत होती. हळूहळू तो चिडचिडा होत गेला. तेजस्वीने काही विचारलं तर तो ओरडून उत्तरं द्यायचा. मुलांमध्येही एक विचित्र असुरक्षितता घर करू लागली होती. त्यांचा अभ्यास ढासळत चालला होता. काही दिवसांनी तेजस्वी दबक्या आवाजात म्हणाली, आपण पुण्याबाहेर बदली करून घेऊया का? कुठेतरी दुसरीकडे जाऊ. तिला माहीत होतं की मानवच्या मनावर काय परिणाम होतोय. पण मानवने पुण्यातच स्थिरावण्याचा निर्णय घेतला होता. दिवाळीच्या काही दिवस आधी तेजस्वीचा मोठा भाऊ काही कामानिमित्त पुण्याला आला होता. घरातील अस्वस्थ शांतता त्याच्या लक्षात आली होती. तो मानवला म्हणाला, तुमची काही हरकत नसेल तर मी काही दिवस तेजस्वी आणि मुलांना गावी घेऊन जाऊ शकतो का?
बहिणीला माहेरी न्यायचं हे त्याचं निरागस प्रेम होतं. स्वतः तेजस्वीनेही कितीतरी वेळा दबक्या आवाजात माहेरी जाण्याची इच्छा बोलून दाखवली होती. पण माहीत नाही का मानवचा पारा मात्र चढला. तो कोरड्या आवाजात म्हणाला, मुलं गावी जाऊन काय करणार? त्यामुळे फक्त तेजस्वीला घेऊन जा. तेजस्वीच माहेरी जायला निघाली. तिच्या मनात मात्र उदासी दाटून आली. तिला संपूर्ण कुटुंबासोबत माहेरी जायचं होतं. एकटीने जाणं तिला नको होतं. पण मानवची मनस्थिती बरोबर नव्हती. त्याला काहीही बोलणं म्हणजे घरात विस्फोटाला आमंत्रण देणं होतं. तेजस्वी माहेरी गेल्यावर घर अजूनच शून्य झालं. मानव कोणत्याच गोष्टीत लक्ष देऊ शकत नव्हता. मुलंही त्याला घाबरून राहायला लागली. त्याने स्वयंपाकघरात कसातरी मुलांसाठी नाश्ता बनवला. त्यांना हाक मारताना तो ओरडला. मुलं घाबरत एकमेकांकडे पाहत जेवणाच्या टेबलावर येऊन बसली. ते काही खाणार नव्हते, फक्त गिळणार होते. ऑफिसमध्ये पूर्वीसारखं सहयोगाने भरलेलं वातावरण नव्हतं. घरीही प्रेमाचे दोन शब्द बोलणारं कुणी नव्हतं. तेजस्वीचं पत्र सुद्धा आलं नव्हतं. त्या दिवशी घरातून निघताना मानवला त्याचा जुना मित्र अनिकेत भेटला. दिवाळी तोंडावर आली होती. तो आपल्या बायकोसाठी सरप्राईज गिफ्ट म्हणून ड्रेस घेण्यासाठी गडबडीत होता. हसतच तो म्हणाला, तू तर नवीन वहिनींसाठी भरपूर खरेदी करत असशील. मी संध्यासाठी ड्रेस घेणार आहे. जरा मदत कर ना. तुला तर शॉपिंगची चांगली सवय असणार. तेजस्वी वहिनी खूप स्मार्ट आणि समजूतदार आहेत. त्यांच्या संगतीचा परिणाम तुझ्यावर नक्कीच झाला असेल. अनिकेतचं बोलणं ऐकून मानवला जाणवलं, त्याने कधी तेजस्वीसाठी काही घेतलंच नाही. बरं झालं त्या दिवशी अनिकेत त्याच्यासोबत घरी आला नाही. नाहीतर या भकास घराकडे पाहून त्याने काय विचार केला असता. आजूबाजूला दिवाळीची तयारी जोमाने सुरू होती. यश आणि ओवी आपल्या बाल्कनीतून हे सारं पाहत होते. त्यांच्याबरोबर खेळणारी मुलं कधी आपल्या आई-बाबांसोबत कपडे खरेदीला जात होते तर कधी फटाके खरेदीला, दिवे, मिठाई घ्यायला. संध्याकाळी ती मुलं बाबांसोबत फुलझड्या आणि फटाके फोडण्यात दंग होते. यश आणि ओवी सोबत खेळायला त्यांचा बाबा मात्र कधीच मोकळा नव्हता. एके दिवशी एकटेपणाने थकून जाऊन यशने मानवला विचारलं, बाबा, आमची आई केव्हा येणार आहे? मानव गप्प झाला. उत्तर द्यायला शब्दच सुचेना. ओवी भरल्या डोळ्याने भावाकडे पाहत होती आणि मानव आपली कामं करण्यात गुंग होता. मुलंही त्यांच्या परीने त्याला मदत करत होती. अचानक ओवीला काहीतरी दिसलं. ती उत्साहाने मानवचं बोट धरून म्हणाली, बाबा, आईने आमच्यासाठी नवीन कपडे घेऊन ठेवलेत. यशच्या डोळ्यात चमक भरली. आईने आमच्यासाठी सुंदर कपडे आणलेत, तो आनंदाने ओरडला. मानवने ट्रंक्स खाली उतरवल्या आणि उघडल्या. तो चकित झाला. वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये सगळ्यांसाठी नवीन कपडे होते. यशसाठी कुर्ता पायजमा, ओवीसाठी सुंदर फ्रॉक, स्वतःसाठी पॅन्ट शर्ट.
छोट्या डब्बीत काय आहे हे पाहण्यासाठी त्याने ती उघडली आणि तो थबकला. ओवीसाठी छोटंसं कानातलं होतं आणि स्वतःसाठी अंगठी. पण तेजस्वीसाठी काहीच नव्हतं. मानव शून्य झाला. ही तेजस्वी आहे तरी कशी? सर्वांसाठी एवढं काही घेण्यासाठी तिने कशी काय बचत केली असेल? त्या रात्री मानव यश आणि ओवीला घेऊन गावी निघाला. तेजस्वीचा मोठा भाऊ त्याला बाहेरच भेटला. ते आनंदाने भेटले. बाबांनीही मानवची विचारपूस करून या, बसा असं सांगितलं. तेजस्वीला उद्या पुण्याला घेऊन जाणार हे कळल्यावर बाबा म्हणाले, दिवाळी अवघ्या दोन दिवसांवर आली आहे. आता दिवाळी साजरी करूनच जा. हे ऐकून मुलं म्हणाली, पण आमचे सगळे मित्र पुण्यात फटाके फोडणार आहेत. आम्हालाही तिथेच दिवाळी साजरी करायची आहे. मानवनेही त्यांना पाठिंबा दिला. तुमची परवानगी असेल तर आम्ही आमची पहिली दिवाळी पुण्यात साजरी करू का? दुसऱ्या दिवशी पुण्यासाठी रेल्वेत बसल्यावर तेजस्वी शांत बसली होती. मान खाली घालून मोबाईलमध्ये डोळे खुपसून बसली होती. मानवच्या वागण्याच्या आठवणीमुळे तिच्यात त्याच्याकडे पाहण्याचं धाडसही उरलं नव्हतं. मुलं मात्र आनंदाने उड्या मारत होती. यश तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला होता. त्या रात्री मुलं तेजस्वीसोबत दिवे लावण्याच्या तयारीत होती. तिने दिवे ताटात ठेवून त्यामध्ये तेल घातलं. ओवीने नवीन झुमके घातले होते आणि ती खूप गोड दिसत होती. मानव अजून बाजारातून आला नव्हता. तेवढ्यात तो दरवाजात उभा राहिला. हातातला बॉक्स तेजस्वीला देत हसून म्हणाला, आता पटकन ही साडी नेसून मला एक प्रेमाची भेट दे. तेजस्वीने लाजून बॉक्स घेतला आणि आत जाऊ लागली. मानवने तिचा हात धरला. तेजस्वीच्या गालावर हसू उमटलं. डोळ्यात लज्जेची झाक आणि आनंदाचा प्रकाश एकत्र नाचू लागला. ती हळूच आत गेली. काही वेळाने नवीन साडी नेसून बाहेर आली. मानव तिच्याकडे पाहतच राहिला. घरभर दिव्यांचा मंद प्रकाश पसरला होता आणि त्या प्रकाशात तेजस्वीचं सौंदर्य अजूनच खुलून दिसत होतं. ती दबक्या हसूने म्हणाली, आता भेट दिलीस, पण प्रेमाची भेट मागायचं राहून गेलं का? मानव तिच्या हातात साडीचा पदर अलगद ठेवत म्हणाला, ही साडी तुला शोभते, पण मला तुझ्या डोळ्यांमधला आनंद जास्त आवडतो. तेवढ्यात ओवी आणि यश पळतच दोघांच्या मिठीत शिरले. आई, आपण आता दिवे लावूया का? ओवीने उत्साहाने विचारलं. तेजस्वीने प्रेमाने त्यांच्या गालावर हात फिरवला. हो गं, चला आपली पहिली दिवाळी एकत्र साजरी करूया. ती पुढे झाली. समोरच्या अंगणात तिने एक दिवा प्रज्वलित केला. मानव तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या नात्यातला हरवलेला उजेड पुन्हा परतलेला होता. त्या प्रकाशात फक्त दिवे झगमगत नव्हते, तर एक मोडलेलं नातंही पुन्हा उजळत होतं. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेमध्ये.